हे बघा, असं हाताला बिताला नालेल मागं राहते ती. आता इथनंच काढलं, ती काढत पुढे गेली ती. बारा खावा. आता मोठी गाडी आल्या. आता ह्यात आपला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागच्या व्हिडिओत बघितलं असेल की आपण पुण्याला गेलो, पण काय झालं की माल तो व्हिडिओ बघून तुम्ही दोन अडीच वीक झाला आहे, तो त्याच्या आधीचा व्हिडिओ होता तो. पण मध्येच माल ठरला, म्हणजे तसं दहा तारखेच्या पुढे ठरायचं होतं, पण लवकर ठरला थोडा एक एक वीक. त्यामुळं मग अचानक आम्ही काल परत आलो पुण्यासनं आणि म्हणलं आत्ताच आपण येताना जाताना बनवलं आहे, लगेच रिपेंड ऑफ करायला की लगेच चाललो परत म्हणून. तर म्हटलं घरी जाऊया आणि मगच व्हिडिओ स्टार्ट करूया. तर आज आपला माल चालू झाला आहे, तर म्हटलं आजचा व्हिडिओ तुम्हाला ते दाखवतो, आजच्या व्हिडिओ दाखवतो. आणि आत्ता तसं बऱ्यापैकी एक तास झाला आहे, बाकी सगळ्या माणसांनी येऊन आम्ही क्रेट वगैरे टाकले आत्ता. तर मागच्या वेळेसारखाच क्रेटमध्ये भरायचा आहे माल आणि जवळजवळ आत्ता तीनशे क्रेट आहेत, सकाळी टाकलेत. आता बघूया दुपारी जर अजून आणले तर अजून भरायचे.
मला पण काय केलं?
हां, तुझं पण करूया, थांब. तर बहुतेक अजून क्रेट आणतील किंवा मग आज तीनशेच क्रेट काढत असेल, बघूया मग किती किती होते. तर आता काढायला लागलेत. हे बघा, ही गाडी आली, सकाळी मोठी गाडी येऊन गेली, ते मागच्या वेळेतून बघितलेली अडकलेली, तर ती अड इथं अडकली होती. मागच्या वर्षी जो व्हिडिओ बनवलेला त्यात आपली गाडी अडकली होती, मोठी गाडी, तर तीच गाडी होती, ती इथं अडकलेली मागच्या वर्षी. पण त्या ह्यावेळी त्यांनी आत नाही घातली, आता मागेच मागेच ठेवून त्यांनी काढली, कारण मागच्या वेळी अडकली होती. तर इथं ठेवलेली क्रेट आता आम्ही आत पसरलेत क्रेट गाड्यावर नेऊन. आणि ही छोटी गाडी आहे, ही आपल्या वर्करची, म्हणजे जे काढायला आले त्यांचे आहे. आणि दलालची गाडी मग ती मोठी असते, ती मार्केटला जाते.
आहे मी
काय करतोयस? ढकलायचं नाही, तसं नाही करायचं रे. शिव पण आला आत्ता, थोडा वेळ झाला. तर आज आपलं द्राक्षे पाटाचं काम चाललं आहे, किती किती झालं आहे ते दाखवतो मी तुम्हाला आता. अश्वत्थ पळायला लागलाय, विचार इथे अश्वत्थ खेळायला लागलाय आणि शिव. हे बघा इकडे क्रेट असे आहेत. आता हे एका क्रेटात चार किलो भरायचं असते आणि असा हा आपला माल चालू आहे. हे बघा क्रेट आम्ही टाकलेत, ते हा आपला गाडा आहे ना, त्याच्यावरनं तिकडे ठेवला गाडा, आता भरायला लागलेत वजन करून. तर असं हे क्रेट टाकलेत आम्ही, पसरलेत. हे बघा सगळीकडं. तर एक तासभर झालं चालू झालं, मग आता इथं काढायला लागलेत, अजून भरायचं चालले. ह्यात कागद लावतात आणि मग भरायचं चार चार किलो चार चार किलो वजन करायचं. आणि हे बघा आपले द्राक्षे आता बऱ्यापैकी गोड झालेत.
हे बघा द्राक्षे मागच्या वेळीपेक्षा आता बरेच लांब पण झालेत आणि गोड झालेत. हे बघा मस्त कलर पण मस्त आला आता. हो जाऊया चल, आश्वतला खेळायचं असतं माझ्याबरोबर. हे बघा मस्त झालं आहे क्वालिटी आणि लांबडा पण झाला आहे. कुठे जायचं आहे? तर इकडे आता वजन करून लगेच भरायला लागलेत, तर तिकडे जाऊया आपण. हे बघा मागच्या वेळी कांदा आपण बघितलेलं, आता केवढं मोठं झालेत, लांबच्या लांब झालेत कांदा आता. आंबे पण आता बऱ्यापैकी आलेत, मोठे झालेत. हे बघा भरलेत यावर्षी. तर आता आपण इकडे काटा चालू आहे वजन करायचं, तिथं जरा जाऊन बघूया. आणि हे बघा आपलं आता कलर पण आला आहे. आता इथं उन्हात तुम्हाला दिसेल थोडा, कलर पण मस्त आहे, तयार झाला आहे. हे बघा आता चालू आहे माल इकडे काढायचा. तर इथं दादा वजन करायला लागले ते. तर आज संपल असं वाटत नाही, तरी पण बघूया आज संपतंय किती, परत क्रेट आणतात काय. हा बघा ते काम चालू आहे, तर वरनं काढतात, काही थोडं बहुत क्लीन करायचं असेल करायचं आणि असं यात टाकतात. इकडं आता काट्याकडे जाऊया, काट्यात कसं करतात वजन दाखवतो. वा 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 मध्ये आधी लागतात केली
राहिलेलं बघायला पाहिजे तुमचं रस्ता
वाटतं. हा बघा भरून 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 लावले. आणि तर दादा वजन करायला लागले, चार चार किलो बरोबर करायचं. किती ठेवताय? चार
दहा किलो.
दहा दहा करताय का?
हम्म.
हां हां, असं दहा दहा किलो वजन करायचं आणि असं ठेवायचं खाली इथं. आता इथनं काय करतात ते लेबल लावते त्यांची मार्केटची, आणि मग असं आपण इथं भरले बघा जी पी के असंही लावतात त्यांचं ब्रँडिंग, आणि मग ते मार्केटमध्ये नेतात. मागच्या वर्षी पण आपण यांनाच दिलेला, तुम्ही बघितलं असेल तर मागच्या वर्षीचा व्हिडिओ जी पी के त्यांनाच होता. हे बघा यांचं इथं लावतात, असं पॅक करतात आणि मग एकदम परत मार्केटला नेतो. संध्याकाळी किंवा दुपारी गाडी आली की मग तिकडं भरून येतात. मग आता चालू आहे काम आता हळूहळू. तर आता मध्ये आधी घट कुठं राहिले तेवढं बघतो मी आणि मग थोड्या वेळाने कंटिन्यू करूया. किती गाड्या आहेत रे ह्या?
किती आहेत सांगा? सहा.
<laughs>
हा.
से सिक्स आणि ती एक सेवन काय. हां,
हे तुझे.
अश्वथचं खेळायचं चाललंय. हे बघा, असं हाताला बिताला नालेल मागं राहते ती. आता इथनंच काढलं, ती काढत पुढे गेली ती. हे बघा, चांगलाच घड आहे. आता हे काढायचं आणि एक वेगळा क्रेट केला आपण, तर ह्याच्यात टाकायचं परत थोडं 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 सगळ्या क्रेटमध्ये घालायचं. तरी लय राहत नाही. दरवर्षी मागच्या वर्षी जे आहेत त्यामुळे त्यांना माहिती आहे मालात घाण बिन नाही काय, त्यामुळं बऱ्यापैकी काढत नेलं. तेव्हा काही राखलेलं नाही जास्त. एखादा कुठं राहिलं तो बघतोय मी. बऱ्यापैकी त्यांनी काढले, ते मोकळं झालं सगळं. ते इथंपर्यंत आली. निघते काय माल?
हो.
माल पाताळ आहे म्हणते आई. काय माल पाताळ आहे?
माल चालू आहे बघ काय. हा.
अजून चार वळी पण झालं नाहीत.
होय.
हे बघा, असं भरायचं चाललंय. तर परत खाली अजून जायचं आता. चार वळीत चार वळी लागतील आता पंधरा वीस मिनटात. मग इकडं वजन करायचं चाललंय अजून. तर आपण बघूया आणि मध्ये आधी कुठं राहिलेलं.
सांगा माल कसा आहे द्राक्ष.
हे बघा, जसं भरेल तसं काटा आणायचा आणि वजन करायचं. दहा दहा किलो दहा दहा किलो. आता इथं तिकडचं वजन करून झाले, ती लेबल लावते तर इकडं काटा आणलं. आता इथं जवळजवळचं जे आहे हे वजन करून घ्यायचं. आता माझं क्रेट त्यात घाल नका, मी वेगळा ठेवला आहे.
हे जरा अमर तुला मोकळा.
हाय हाय इथे एक आहे माझ्याकडे. अश्वत, द्राक्षे कोण खाणार आहे? खातोयस काय? खावा की. हे बघा, ह्यातून काढून काढून ठेवले ती, राहिलेलं मागचं ते परत ठेवूया.
त्याला कागद लावा म्हणजे डायरेक्ट पुन्हा ठेवा येते बरोबर.
हाय, मी एका लावून काढायला की आता. असं वजन करायचं दहा किलो.
मग कोणीकडे न्या
मारा, वन टू थ्री गो,
मागे
मार.
वर न्यायला लागेल.
आणि ह्यो आपला गाडा आहे, ह्याच्यावरून एकदम जाते सगळं.
आता शेवटी शेवटी जरा इकडं कोपऱ्यापर्यंत आले, चार ओळी राहिले तर अजून त्याच अजून चालू आहेत, म्हणजे स्टार्टिंगच्याच. अजून इकडे तर सगळी बाग आहे, हे बघा भरले सगळं अजून. आणि इकडे लेबलिंग पणचं काम चालू आहे. तर आज एक जर हाही एवढं जरी भरलं तरी बाराशे पेटी होत्या, कारण तीनशे क्रेट टाकून गेलेत आणि एका क्रेटमध्ये चार किलो असते, म्हणजे जवळजवळ बाराशे पेटी तर होते आपले आज. मग बघूया आता दुपारी जर त्यांनी अजून क्रेट आणून टाकलं तर भरायचं, नाही मग आता बघूया. आणि देव म्हणणार आणि एक दिवस मग उद्या किंवा परवा काढूया असं करणार. ते लेबलिंग लावले लावले लावल्या लावल्या तिकडे नेऊन ठेवावं लागले आम्ही, म्हणजे परत भरायचं पण आपल्याकडेच आहे, काढणार त्यांनी आणि क्रेट पसरायचं आणि परत लेबल लावल्या आणि हे केलं की मग आपण बाहेर नेऊन ठेवायचं आणि तिथनं गाडीत भरायचं फक्त एवढंच. बाहेर काढून द्यायचं म्हणजे बागेत ना, ते आपल्याकडे असते. मग मागच्या वर्षी पण आपणच केलं होतं ते, तसं ते लेबल लावतील तसं मग आम्ही बाहेर नेऊन ठेवावं लागले. आता वजन केल्यावर चालू आहे काम. सव्वा अकरा वाजले, सकाळी आठ वाजता माल काढायला चालू केले. तर आत्ता आम्ही काय करले, जसं ही लेबल लावून वजन केलं लेबल लावली की नाही हे ताणून ठेवायला, म्हणजे मोठी गाडी आली की नाही तिथं रिवर्स घ्यायची आणि इथनं मग डायरेक्ट गाडीत टाकायची. आता ही थोडी झाडं सावली येईल याला, त्यामुळं मग हेच ठेवायली बाहेर काढून काढून जसं लेबलिंग झालं की नाही बाहेर काढून ठेवायला होतं, गाड्या आणायला लागली ते वजन होईल लेबल लावेल तसं. तर आत्ता चार वेळी झाली त्या, आता पुढच्या चार वेळी घेतल्या त्या. मग आता चालू आहे काम. आता इथं जसं वजन लेबल लावतील तसं बाहेर काढून ठेवायला, मग संध्याकाळी एकदम होत नाही. नंतर मागच्या वेळी क्रेट पण लय होतं आणि संध्याकाळी झालं तर आम्ही काढतच होतो. मी मागच्या वर्षी व्हिडिओ बघितला असेल तर. आता इकडच्या चार झाले त्या आणि आता इकडं ह्या चारला माल काढायचं चालू झाले. असे भरून लेबल लावले लेबल लावले आम्ही बाहेर काढून नेवाले, तिकडं अजून काढायचं चाललं आहे. तर दुपारपर्यंत हाही होईल वाटते, दोन वाजेपर्यंत. मग परत आणि क्रेट टाकलं तर बघूया, नाहीतर मग आणि उद्या नाहीतर परवावर जाणार तर राहिलेलं. पण जर आधी राहिलेलं आता क्रेट आणि आणून टाकलं त्यांनी ॲडजस्टमेंट करून, तर मग आणि काढायला लागेल परत चार पाच वाजेपर्यंत. नाहीतर मग मला वाटते दोन अडीचपर्यंत सगळं क्रेट आहे तीनशे भरून होतील. तर चाललं आहे काढायचं. अश्वथ अश्वथ द्राक्षे खातो काय?
सोलाय काय का नाही?
पळत ते पर पलीकडे नाही वळून.
जा तू पण पळ.
आता इथं चालू आहे. आता हे पुढच्या चार लाईनी घेतल्यात, आता इकडे काढा लागलेत.
शिव शिवला जरा घे व्हिडिओ मध्ये. ए जा मुलाखत दे जरा.
हे बघा माल इकडं हिराय नाही आणि काढायचे, तिकडचे खालचं राहिले आपलं काढायचं, तर इकडं चालू आहे काढायचं. शिव या द्राक्षे खाल्लंस का बाळ? खातो?
खाया आधी खाया.
ते पडले खाली, दुसरं खा. हे बघ ह्यातलं लाल लाल खाऊया आपण. मला एक दे की त्यातलं,
त्यातलं दोन देतो.
दोन दे.
दोन द्या.
हां तुला एक दे, घे तुला एक. हां खावा, खा. शोध गोड आहे का बघ. हाय अरे हे आलं आहे, थांब तोडूया, काटकी आली आहे.
तो ना. काकी.
हां हे घे, खा, खाऊन बघ कसं आहे, छान आहे का सांग मला. मला एक देतोय बरं, मी एक खातो, तू एक खा.
मग काय माझ्या
खावा. बारा चाळीस होत आले, तर अजून आत्ता आठ वळी झाल्या, काढायचं चालू आहे अजून माल. इकडं असं वजन करून ठेवले, तर इकडच्या आता ह्या तीन वळी काढायचं चाललं आहे. इकडं क्रेट टाकले दिसत असतील, तर हे माल इकडचा राहिलेला तेवढा काढायचं चाललं आहे. बाकी इकडं वजन करून ठेवले, लेबल पण लावले, त्यातनं आता गाड्यातनं आपण बाहेर काढणार आहे. थोडंसं राहिलं आहे मागचं, आणि इकडं अजून चालू आहे काम. तर जेवायची सुट्टी केली आपण, जरा एक वाजले, तर म्हटलं जेवूया आधी, आणि मग थोडं क्रेट राहिले तेवढं भरायचं. हे बघा,
सुट्टी गेल्या उद्या आली.
हे बघा चपाती बिपाती आहे, जरा जेवूया. ती माणसं पण जेवणार आहेत, आणि मग आपण कंटिन्यू करूया.
काय लढ लावले बायकांच्या.
दोन वाजून आठ मिनटं झाली. आत्ता मी जेवण वगैरे केलं आहे. तीन ओळी राहिली त्या तेवढं काढत चालले. इकडे बघा, इथं एवढं इकडनं एवढं संपत आणले, आता इथं परत आले, इथं वजन करत चालले. म्हणजे तीन ओळी राहिली त्या, मग बाकीचं उद्या काढायचं. एवढं काढूया आणि मग बाहेर काढून थप्पी लावल्या, म्हणजे ती परत मोठी गाडी येईल, मग त्यात तेवढं भरायचं. हे बघा इकडं हे वजन करून लेबल लावून इकडे ठेवले. हे इकडं असं असं हे लेबलिंग लावून ठेवले. हे पण कोलकात्याला जाते जे पी के. मागच्या वर्षी पण आता तेच होते ना, त्यामुळं कोलकात्यालाच जाते. तर इकडनं सगळं मोकळं झाले, इकडंच काय नाही आता, डायरेक्ट आपलं तिकडंच राहिले खाली. चार बावीस झाले आणि आत्ता आम्ही इकडं सगळा माल काढून ठेवला आहे बाहेर. अजून थोडा राहिला आहे, एक दोन आपलं गाडी येतील त्यातनं. हे बघा एवढं सगळं बाहेर काढून ठेवलं आहे आता. परत संध्याकाळी गाडी येईल आता थोड्या वेळाने, एक अर्धा तासात. तेव्हा मग हे सगळं परत काउंट करून वरती भरायचं असते. मग आता आजच्या दिवसाच तर झाले, मग आता परवा दिवशी परत आणि येतील काढायला. तर मग नऊ वळी राहिलेत अजून, म्हणजे अजून एक अडीचशे पेटी निघेल अजून, म्हणजे एक हजार बाराशे हजार अकराशे पेटी होईल असं वाटतं बघूया यावर्षी. मग पहिल्या दिवसाचं आत्ता तर झाले काढून बऱ्यापैकी सगळे. आता चहा पिऊन थांबलेत, आता जाणार आहेत. आता मोठी गाडी यायची अजून एक अर्धा पाऊण तासात येतं म्हणलेत, मग ती गाडी भरायची आता. ती भरली की मग आजची सुट्टी, मग बाकीचं मग परवा दिवशी आता काढायचं आहे. उद्या नाही काढायचं, एक दिवस आड असते, कारण गाडी कलकत्त्याला जाऊन परत येणार, त्यामुळे एक दिवसाचा गॅप करून मग परवा दिवशी आहे परत. मग परत परवा दिवशी आणि काय काय होतं ते दाखवीनच मी पुढच्या व्हिडिओत. तर आता झाला इथलं ब्रेक. आता मोठी गाडी आली की मग तेवढं गाडीत भरायचं आहे, मग ते तुम्हाला दाखवतो पुढचं थोड्या वेळाने. आता मोठी गाडी आल्या, तर ह्यात आपला अर्ध भरून आले, आता अर्धा आपलं भरणार इकडचं काढलेलं आपण. आता रिव्हर्सनी माग घेऊया आणि मग आपलं इथं डायरेक्ट वर टाकायला येते. तर गाडी आत्ता आली आहे सर, आता आली गाडी आपली आतमध्ये रिव्हर्सनी, मागं परत लावूया. आता ही गाडी डायरेक्ट जाते कोलकात्याला. चला आता गाडी भरायला सुरुवात झाली आहे. इकडनं आणते ते आणि वर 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 भरायचं आपलं पटपट पटपट. तर भरायला लागली ती.
आता कपडे घालून गेलं ती.
हा त्यो ह्यो होय, त्यो खाली आहे की.
यशवंत तर भरायला लागलेत आपला माल.
तो उलट मी सोपं करून द्यायचं आणि उलट मला सांग असं नाही असं घ्या. काय करायचं?
ते ऐकायचं नाही काय, लगेच उत्तर प तयार. <laughs>